खाजगी क्लासेस व जिल्हा परिषद शाळेच्या वेळेत कार्यवाही मात्र गुलदस्त्याच. शहादा शिक्षण विभागाच्या आशीर्वादाने खाजगी क्लासेसचे फॅड नंदुरबार जिल्ह्यातही दिसून येत असून असलोद, तालुका शहादा येथे शाळेच्या वेळेत सर्रासपणे खाजगी क्लासेस सुरू असून येथे उपस्थित विद्यार्थ्यांची नावेही जिल्हा परिषदेच्या किंवा माध्यमिक शाळांमध्ये हजेरी पटावर दिसून येत आहेत. गंभीर बाब म्हणजे सदर विद्यार्थी दाखल शाळेत बोगस अर्थाने उपस्थित दाखविले जात असून त्यांना मिळणाऱ्या पोषण आहारासह मोफत शिक्षणाच्या सवलती मिळाल्याचे खोटे दस्तऐवजाद्वारे दाखविले जात आहेत. सदरील बाब गट शिक्षणाधिकारी यांच्या लक्षात आली असूनही खाजगी क्लासेस व संबंधित जिल्हा परिषद शाळांवर कारवाई होत नाही. मुळात मात्र सदर विद्यार्थी हे शेकडोच्या संख्येने शाळेच्या वेळेत असलोद येथील खाजगी क्लासेसला नियमित हजेरी लावत असून पालकवर्ग हे मोफत शिक्षणाची सवलत न घेता हजारोंची ट्युशन फी मोजून खाजगी क्लासेसच्या फॅडला बळी पडत आहेत. मात्र अनाधिकृत वसतिगृहातील विद्यार्थी आणि क्लासेसला हजर विद्यार्थ्यांच्या सुरक्षा व शैक्षणिक विकास याची हमी नेमकं कोण देणार? असा प्रश्न सुजाण पालकांकडून उपस्थित केला जात आहे. क्लासेसला जाणारे विद्यार्थ्यांचे नावे खोटी हजेरी लावून पोषण आहार दिल्याचे दाखवले जात आहे. अशा जिल्हा परिषद शाळेच्या व खाजगी क्लासेसची सखोल चौकशी होणे गरजेचे असून शिक्षण विभाग मात्र मूग गिळून बसले आहे.